नमस्कार, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये आपले स्वागत.
अनेक वर्ष या भागामध्ये पुराचं जे थैमान मांडलं जात आहे याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी गडहिंग्लज, आजरा, चंदगड या भागामध्ये गेले कित्येक दिवस चळवळीत मंडळी आम्ही काम करतोय. याचाच एक भाग म्हणून आज नितीन पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि सगळी इंडिया आघाडीची मंडळी कोवाडपासून ते ताम्रपर्णीच्या खोऱ्यामध्ये चंदगडपर्यंत पायी मोर्चा घेऊन आले. पायी यायचं कारण एवढ्या कारणासाठी आहे की तुम्ही पूर परिस्थिती झाल्यानंतर जी काही शासकीय यंत्रणेमार्फत तुम्ही माहिती घेता ती फार कमी असते. आज भात पीक नुकसान झाले, ऊसाच्या काढायला परवानगी दिली जात नाही आणि भराव टाकल्यानंतर पाठीमागे जो पाण्याचा तुंब चढतो तो सगळ्यात धोकादायक आहे. जर काय नदीपात्र आमची बारकी होत असतील, ओढे आमचे सगळे जर काय मुजवलेले असतील तर सगळं पाणी शेतवडीमधलं हे आत येते आणि मग पूर परिस्थिती होते. 2 दिवसात संपणारा पूर आज 10-12 दिवस झाले तरी सगळ्यांना फक्त आता रडायला लावा लागलाय. जनावरांच्या वैरणीचा प्रश्न निर्माण झालाय, शेतकऱ्यांच्या शेतीचा प्रश्न निर्माण झालाय आणि मग दरवेळेला पूर बघत बसण्याची आता आमची मानसिकता नाही. याच्यावरती काहीतरी कायमस्वरूपी तोडगा निघावा लागेल, तोडगा काढावा लागेल. एखादी कमिटी स्थापन करून उगाच काहीतरी थातूर मातूर उत्तर देऊन प्रशासनाला चालणार नाही. तर याच्या पाठीमागे नेमकं कारण काय आहे आणि तो पूर परत येऊ नये, कमीत कमी नुकसान व्हावं. मी म्हणणार नाही कारण पावसाचं प्रमाण फार वाढलंय, 2-2, 3-3 महिने पडणारा पाऊस ह्यो आठवड्यामध्ये पाऊस पडतोय आणि मग पूर यायला लागलाय. पण कमीत कमी नुकसान व्हावं यासाठी काहीतरी तज्ञांची सल्ला घ्यावा लागेल. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आज माझे बरेचसे सहकारी एवढे चालत आले, निश्चित प्रशासनानं नोंद घ्यावी. पण भविष्यामध्ये तुम्हाला खुर्च्यांवरती बसायचं असेल तर लोकांची जी काही अडचणी असतील त्या समजावून घ्या, लोकांच्या अडचणीचा पूर्णपणे समजावून घेऊन त्याची सोडवणूक करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा आम्ही तुम्हाला खुर्चीवरती शांत बसू देणार नाही अशा पद्धतीचा इशारा या निमित्ताने देतो. आज सकाळपासून आमची छोटे कन्येपासून ते बरीच सगळी मंडळी चालली. निश्चितपणे याचा पुढच्या पुराच्या वेळेला कमीत कमी शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि फटका कमी बसावा यासाठी प्रशासनानं पावलं उचलावीत एवढे या निमित्ताने मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोवाड उठून चालू झालेली पदयात्रा आता चंदगड तहसीलदार ऑफिसला आलेली आहे. ज्यांच्या विचारानं ही पदयात्रा काढली ते बळीराजा संघटनेचे अध्यक्ष नितीन पाटील साहेब, गोपाळराव पाटील साहेब, सुंत्रे सर असतील, देसाई साहेब असतील, तरडेकर साहेब असतील, गडहिंग्लजहून आलेले माने साहेब असतील, सर्वच मान्यवर, नावं घ्यायची झाली तर सगळ्यांचीच घ्यावी लागतील, कारण का सगळ्यांचंच योगदान तेवढ्या ताकदीचं आहे. ज्याच्या रक्ताचं पाणी 35 किलोमीटर चालल्यानंतर काय.